जनतेचा पोलीस, पाचोऱ्यात एक वेगळीच ओळख निर्माण करणारे निरीक्षक. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत करतो. पाचोरा शहरात सध्या एक असा पोलीस अधिकारी कार्यरत आहे, ज्यांनी जनतेचा विश्वास जिंकण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. पाचोरा पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी थेट आपल्या कॅबिनच्या दरवाजावर स्वतःचा मोबाईल नंबर लिहून ठेवले आहे. यामागचं कारण साधं पण अत्यंत जनतेच्या हिताचं आहे. तुम्हाला काही अडचणी असेल, तक्रार असेल किंवा कुठली घटना घडली असेल आणि ती पोलीस स्टेशनमधील अन्य कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचत नसेल, तर तुम्ही कुठलेही रावणे तावणे न लावता थेट माझ्याशी संपर्क साधा. हे शब्दच या अधिकाऱ्यांच्या संवेदनशील आणि लोकाभिमुख वृत्तींच्या उदाहरण देतात. आतापर्यंत अनेक निरीक्षक आले गेले, पण स्वतःचा नंबर दरवाजावर लावण्याचं धाडस आणि जबाबदारी घेण्याचं काम कोणी केलं नव्हतं. राहुल कुमार पवार यांनी हे करून दाखवलं. हा केवळ एक नंबर नाही, तर जनतेसाठी विश्वासाचा दरवाजा उघडणारा एक हक्काचा मार्ग आहे. जनतेला दिलेला त्यांचं आव्हान, हा नंबर सेव्ह करून ठेवा. काहीही समस्या, अन्याय किंवा गुन्हा दिसला तर थेट मला फोन करा, मी तुमचा आवाज ऐकेन. अशा अधिकाऱ्यांची गरज आजच्या काळात प्रत्येक शहराला आहे. पाचोऱ्यातील नागरिकांसाठी हे अभिमानाचे क्षण आहे की त्यांचं पोलीस स्टेशन आता फक्त कायद्यांचं ठिकाण नसून जनतेचं घर बनलं आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा धाडसी आणि जनतेशी थेट जोडणाऱ्या पावलांचं कौतुक करायला हवं की नाही? तुमचा अभिप्राय नक्की सांगा आणि हा नंबर सेव्ह करायला विसरू नका, कारण उद्या कधी गरज भासेल हा सांगता येत नाही. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.